मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंची युती होणार आहे. केवळ अधिकृत घोषणा त्याची बाकी आहे. एकीकडे ठाकरे बंधूंची युती होते तर तिकडे काँग्रेसनं मनसेसोबत न जाण्याचा निर्णय घेतलेला आहे. स्वबळाचा नारा सुद्धा दिलाय. कायदा हातात घेणाऱ्यांसोबत जाणार नसल्याचं काँग्रेसच्या नेत्यांनी जाहीर केलंय. मात्र आता मनसेला सोबत घेण्यावरून काँग्रेसमध्येच मतभेद पाहायला मिळत आहेत. भाजप विरोधात एकत्र येण्याची गरज असल्याचं म्हणत विजय वडेट्टीवार यांनी सकारात्मक भूमिका मांडली आहे.
मनसेशी आमची वैचारिक आयडियॉलॉजी किंवा आमच्या विचारधारा पक्षाशी जुळत नाही, त्यामुळे त्या ठिकाणी तो विषय आलेला असावा. पण पवार साहेबांनी जी भूमिका घेतली की आपण आघाडीत लढलो पाहिजे, त्या संदर्भात आपण सगळे मिळून भाजपला हरवण्यासाठी, भाजपसारख्या या धर्मांध शक्तीला संपवण्यासाठी एकत्र येण्याची आवश्यकता आहे आणि त्या संदर्भात आम्ही सकारात्मक आहोत असं माझं मत आहे.
या द्वेष पसरवण्याचं काम काही शक्ती करतात, त्यांच्यावर आम्ही जाऊ शकत नाही. आम्ही जोडण्याच्या गोष्टी बोलतो, आम्ही तोडणाऱ्या लोकांबरोबर जाऊ शकत नाही. आणि कोणालाही हाणामारी करणं, मारणं, कोणाचं दुकान तोडणं ही काँग्रेसची कधी भूमिका नाही. काँग्रेसची भूमिका ही सर्वांना जोडण्याची आणि सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची. त्यामुळे आमची भूमिका आम्ही स्पष्ट केलेली आहे. त्यांच्या समविचारी पक्षांशी आमची त्या ठिकाणी बोलणी चालू आहे. त्यांनी जी भूमिका मांडली ती महाराष्ट्र संदर्भामधली भूमिका आहे. मुंबई संदर्भामधली भूमिका जी आहे ती आम्ही मांडण्याचं काम केलेलं आहे.
Congress पक्ष हा अमिबासारखा आहे. इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे, इथे पण पाय आहे. वडेट्टीवारांचा पाय म्हणतो असं करूया, वरच्या गायकवाडांचा पाय म्हणतो असं करूया, भाई जगतापांचा पाय अजून तिसरीकडे चालतो, अस्लम शेखचा पाय चौथीकडे चालतो. मेंदू कोणाकडे आहे? पाय सगळ्यांचेच चालतायत. मुळात आमचा पक्ष महाविकास आघाडीचा भाग नाही, हे काल मी स्पष्ट केलं, आज पुन्हा सांगतो. आम्हाला अजूनपर्यंत कोणाचाही अधिकृत प्रस्ताव कोणाच्याही मेंदूकडनं आलेला नाही. हे जे काय बोलतायत ते अमिबाचे पायच बोलतायत, अमिबाचा मेंदू काही बोलायला तयार नाही. त्या दिवशी मेंदू बोलेल, त्या दिवशी आमच्याकडे ठोस प्रस्ताव येईल, त्यावेळेला योग्य तो निर्णय सन्मान्य राजसाहेब ठाकरे घेतील.
अमिबा कसा तग धरतो हे विज्ञान सांगतं आणि रंग कसा बदलला जातो हे राजकारण सांगतं. त्यामुळे प्रत्येक निवडणुकीमध्ये आव्हानं पाहून घाबरून सरड्यासारखे रंग बदलण्यापेक्षा Congress पक्षाकडे अमिबासारखी तग धरून आव्हानं झेलण्याची क्षमता आहे, एवढं मात्र लक्षात ठेवलं पाहिजे.